श्रीरामपूर नगरपालिकेने 27 फेब्रुवारीपासून अनेक दुकाने हटवल्याने व्यापाऱ्यांवर उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या दुकानदारांच्या पुनर्वसनासाठी आणि तात्पुरत्या स्वरूपात व्यवसाय करण्यासाठी जागा मिळावी या मागणीसाठी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन व मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांनी व्यापारी संघटनांच्या प्रतिनिधीसह निवेदन दिले आहे. मंत्री आठवले यांनी त्वरित मुख्य अधिकारी घोलप यांना फोन करून व्यापाऱ्यांसाठी उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या संपूर्ण घडामोडीवर पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. गेल्या 40 वर्षापासून श्रीरामपूर नगरपालिकेच्या हद्दीत व्यवसाय करणाऱ्या आणि नियमित कर भरून उपजीविका भागवणाऱ्या व्यापाऱ्यांचे दुकान अचानक हटवल्याने त्यांच्यावर मोठे संकट आले आहे. या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने संयोजक सुभाषदादा त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये आणि अन्य व्यापाऱ्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. या निवेदनानंतर मंत्री रामदास आठवले यांनी लगेच श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री घोलप यांना फोन करून विस्थापित दुकानदारांना तातडीने पुनर्वसन करण्याचे निर्देश दिले.
वाले सगळे हॉकर्स होते, त्यांच्या काहीतरी टपऱ्या उठवलेल्या आहेत. काय त्यांना प्रश्न करतात? ते सगळे हॉकर्स होते, त्यांच्या काहीतरी टपऱ्या उठवलेल्या आहेत. काय त्यांचा प्रश्न कसा सोडवणार आहे का? नाही नाही, मग त्यांना दुसरी जातात.
त्यावर मुख्याधिकारी घोलप यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्याचे आणि व्यापाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विजय वाघचौरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, विभागीय जिल्हा प्रमुख भीमराज बागुल, युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, मिलिंद धीवर, आलोक थोरात, अनिल रणवरे, सुनील श्रीसाठ, सुरेश जगताप, किशोर ओझा, विशाल साबद्रा, श्याम श्रीवास्तव, शब्बीर मनियार, राकेश थोरात, नसरुद्दीन अत्तार, मस्जिद मेमन, जयसिंग देवकाते, कैलास बाविस्कर, प्रदीप निकुंभ, ओमकार बारसकर, जावेद अत्तार, लक्ष्मी कुवर, आशिर सय्यद आणि अनेक व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमप्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.